विभागीय तंत्र प्रदर्शनात जामिया आय.टी.आय च्या solar power temperature control roof top cooling system मॉडेलची टॉप 10मध्ये निवड. याबाबत सविस्तर माहिती अशी की, धुळे येथे झालेल्या विभागीय तंत्र प्रदर्शनात जामिया औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतून जिल्हास्तरावरती निवड झालेले दोन मॉड्यूल सादर करण्यात आले होते. यात फॅशन डिझाईन अँड टेक्नॉलॉजीच्या floral fantasy and wedding grove व इलेक्ट्रिशियन ट्रेडच्या solar power temperature control roof top cooling system असे एकूण 60 मॉडेलमधून प्रथम 10मध्ये निवड करण्यात आली आहे. या मॉडेल यशस्वीतेसाठी इलेक्ट्रिशियन ट्रेडचे शेख शाकीर सर व समीर मकरानी सर यांनी मार्गदर्शन केले. यात सय्यद परवेज अली, खुर्रम अली व फारुख मोहम्मद समी वाहिदुद्दीन यांनी तयार केले. विभागीय तंत्र प्रदर्शनात निवड झालेले सर्व प्रशिक्षणार्थी व निदेशकांना जामियाचे संस्थापक मौलाना गुलाम वस्तानवी, संस्थापक अध्यक्ष मौलाना हुजैफा मस्तानवी, डायरेक्टर मौलाना अवैस मस्तानवी तसेच नियोजित GM Vastanvi विद्यापीठाचे कुलगुरू सय्यद अखिल सर यांनी अभिनंदन व शुभेच्छा दिल्या. यावेळी प्राचार्य अकबर पटेल सर व उपप्राचार्य इलियास पटेल सर यांनी सर्वांचे कौतुक केले. Aamcha Maharashtra न्यूजसाठी इलियास शेख, अक्कलकुवा. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.